तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या देशावर कोणी हल्ला केला तर आपल्या देशाकडे त्याला उत्तर द्यायला कोणकोणते मिसाईल आहे, ज्याचं नाव ऐकल्यावर पाकिस्तानसारखे देश घाबरून जातात? नंबर एक वरती आहे Agni-V, सर्वात घातक, पाच हजार किमी रेंज. म्हणजे जर कोणी भारतावर हल्ला केला तर ही मिसाईल थेट त्यांच्या देशात जाऊन टार्गेट करू शकते. नंबर दोन वरती आहे BrahMos. ही मिसाईल आवाजाच्या तीन पट वेगाने जाते. जगातल्या सर्वात वेगवान क्रूझ मिसाईलपैकी एक. शत्रूला प्रतिसाद द्यायलाही वेळ मिळू देत नाही. नंबर तीन वरती आहे पृथ्वी. तीनशे पन्नास किमी रेंज. थोड्या अंतरावर असलेले कोणतेही शत्रू त्वरित नष्ट करू शकते. ही भारताची पहिली स्वदेशी मिसाईल आहे. नंबर चार वरती आहे नाग मिसाईल. ही मिसाईल विशेष म्हणजे शत्रूंचे रणगाडे आणि टँकसाठी टार्गेट करून काही क्षणातच उद्ध्वस्त करू शकते. नंबर पाच वरती आहे शौर्य. या मिसाईलचं वैशिष्ट्य म्हणजे ही जमिनीवरून डागली जाते, पण टार्गेटला अचूक लागते आणि ही सुद्धा न्यूक्लिअर मारा करू शकते. जर तुम्हाला वाटलं की भारताची ताकद समजणं गरजेचं आहे, तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा यामध्ये कोणतं क्षेपणास्त्र तुमचं आवडीचं आहे.